जैताळ येथून गावठी बनावटीचं पिस्टल, जिवंत काडतुसासह 1 लाखाचा मुद्देमाल जप्त, चौघांना अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई. जैताळ येथे स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं कारवाई करून गावठी पिस्टल व एका काडतुसासह दुचाकी जप्त करून 1,05,000चा मुद्देमाल जप्त करून चौघांना अटक केली. या प्रकरणी अक्षय सचिन सुतार वय 20 राहणार आपटेनगर, अजिंक्य अनिल सुतार वय 22 राहणार म्हसवे भुदरगड या दोघांना अटक करून त्यांच्याकडील पिस्टल जप्त करण्यात आली आहे. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता हे पिस्टल आणि काडतूस आपल्याला विक्री करण्यासाठी पवन धोंडीराम कांबळे वय 27 राहणार आपटेनगर यांनी दिल्याचे सांगितले आणि पवन कांबळे याने पिस्टल ऋतुराज इंगळे यांच्याकडून घेतले असून ऋतुराज याने अमोल सुरेश खंदारे वय 28 सुर्वेनगर याच्याकडून घेतल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील एक पिस्टल जिवंत काडतुसासह दुचाकी जप्त करून त्या चौघांना अटक करून इस्पुर्ली पोलिसांच्या ताब्यात दिलं. बेकायदेशीर व्यवसायावर कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार याची माहिती घेत असताना जैताळ येथे हॉटेल सासूरवाडी परिसरात दोघेजण पिस्टल विक्रीसाठी येणार असल्याची माहिती या पथकातील पोलिसांना मिळाली असता त्यांनी त्या परिसरात सापळा रचून या चौघांना ताब्यात घेऊन कारवाई केली. या चौघांवर बेकायदेशीर विनापरवाना हत्यार बाळगून विक्री करण्याचा प्रयत्न केल्यानं हत्यार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप जाधव, पोलीस विनोद चौगले, संजय पडवळ, यशवंत कुंभार, राहुल मर्दाने आणि विनोद कांबळे यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.